नमस्कार मित्रांनो, recipe with Prachi cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे प्राची आणि आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास आंब्याची चटणी. सर्वात आधी तुम्हाला लागेल ताजे आंबे आणि ते कच्चे पाहिजे आपल्याला. आंब्यावरची साल काढून घ्यावी व त्याचे छोटे काप करून घ्यावे. ही चटणी तुमच्या जेवणात एकदम चव आणेल. आंब्याच्या या चटणीची खासियत म्हणजे ती अगदी कमी वेळात बनते आणि चव मात्र एकदम धमाल असते. ही चटणी गुढीपाडव्याला स्पेशल बनवली होती, तर तुम्ही घुगऱ्या कशा बनवल्या आहे ती पण रेसिपी बघू शकता व त्यासोबत ही चटणी खाऊ शकता. एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण आंब्याचे तुकडे, गूळ किसून घेतलेला आहे, मिरची, लसण आणि मीठ टाकून व थोडासा जिरा घालून या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून काढून घ्याव्या. सगळं मिश्रणची पेस्ट आता रेडी आहे. तर आता आपण चटणीला तडका देऊया. एका बाउलमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू. त्यामध्ये कढीपत्ता, जिरा, मोहरी टाकून आपण ती चटणी मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली. नवीन नवीन रेसिपी बघायसाठी recipe with Prachi cooking चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये.